Jay Shivray भावांनो, तर आज निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि साहेब निवडून आलेले आहेत आणि आमच्या गावात आता मिरवणूक आहे. तर मी आज त्या मिरवणुकीचा ब्लॉग करणार आहे मित्रांनो. तर या ब्लॉगच्या शेवटपर्यंत नक्की राहा. तर चला जाऊया ब्लॉग.
उशीर झाला बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट बघतोय रिक्षावाला.
आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. विचारून बघ मार्केट मध्ये आहे रे कोण बॉस, बघ आहे रे कोण बॉस.
डीजे आलाय तर तुम्हाला डीजे लावतो मित्रांनो. डीजे आला तुम्हाला वन मॅन शो लावतो.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
अरे ये क्या है भाई?
बैगन.
आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. विचारून बघ मार्केट मध्ये आहे रे कोण बॉस, बघ आहे रे कोण बॉस. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बॉस. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. हे मी राहील साधा म्हणून फायदा घेतला र. आता करतो क्लिअर हिशोब सारा मिटला र. मी राहील साधा म्हणून फायदा घेतला र. आता करतो क्लिअर हिशोब सारा मिटला र. लढू नका र माझ्याशी, तुमचा होईल सगळा लॉस, तुमचा होईल सगळा लॉस. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
तर भावांनो, मी आता घरी आलेलो आहे आणि हा ब्लॉग एवढाच मित्रांनो. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर या ब्लॉग लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि तुम्हाला या चॅनलवर पाटणमधील प्रत्येक ठिकाण मी कॅप्चर करणार आहे, तर तुम्ही या ब्लॉगवर सॉरी या चॅनलवर नक्की राहा. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.